यश सांगणारी एक बातमी आहे, ती म्हणजे न्यूज एटीन लोकमतच्या रक्तदानाच्या तुटवड्याबाबतच्या मोहिमेमुळे सरकारला जाग आली. न्यूज एटीन लोकमतनं अनेक विषयांना न्याय देऊन सर्वसामान्यांपर्यंत हा न्याय पोहोचवलाय, त्यामुळे न्यूज एटीन लोकमतचे आभार मानतो, अशी प्रतिक्रिया विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Pravin Darekar यांनी व्यक्त केली आहे.
मी लोकमतचं मनापासून अभिनंदन करेन न्यूज एटीनचं, की अनेक विषय, मग शेतकऱ्यांचा असेल, एस टी कामगारांचा असेल, हे विषय घेऊन धसास लावत आहेत आणि हे खरं म्हणजे माध्यमांकडून अपेक्षित आहे. आणि रक्तपुरवठ्याच्या बाबतीतसुद्धा मालिका मोहीम चालवून आज शासनाला दखल घ्यावी लागली. मी न्यूज एटीन लोकमतचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशा त्यांच्या मोहिमांमधनं या ठिकाणी सरकार जागा होतं आणि समाजातल्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण होण्याचं काम होतं. मी शुभेच्छा देतो.
आम्ही ही मोहीम राबवली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं. त्यानंतर आता शिवसेनेचे कार्यकर्ते स्वतः रक्तदान करण्यासाठी पुढे सरसावलेत. अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा रक्ताचा मोठा तुटवडा जाणवत होता, पण आता शिवसेनेच्या माध्यमातूनच रक्तदान शिबिर आयोजित केलं जाणार आहे. शिर्डीच्या रुग्णालयासमोर शिवसैनिकांशी आणि सामान्य लोकांशी सुद्धा बातचीत केली आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांनी.
आता आपण शिर्डीमध्ये आहोत आणि शिर्डीतली काय परिस्थिती आहे, आता शिवसैनिक काय करणार आहे, मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलंय की रक्तदान करावं, रक्तदान शिबिरं आयोजित करावी. आपण जाणून घेऊया शिर्डीतली काय परिस्थिती आहे. कमलाकरजी, काय सांगाल, शिर्डीतली काय परिस्थिती आहे? मोठाली हॉस्पिटल चालव चालवली जातात, मात्र रक्ताचा पुरवठा व्यवस्थित होतोय?
आता सध्या तर रक्त रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण झालेला आहे, कारण की येणाऱ्या साई भक्तांची संख्या घडली. यापूर्वी साई भक्त दानाच्या रूपातून जे रक्तदान करत होते त्यामुळे मोठ्या प्रमाणात साई भक्तांकडून रक्तदान उपलब्ध होत होतं. तर आता सध्या जे मोठ्या प्रमाणात ऑपरेशन सुरू होत आहेत, मधल्या काळात एकदम वातावरण थंडावलं होतं, परंतु पेशंटची येणारी संख्या शिर्डीमध्ये दोन हॉस्पिटल आहे आणि या दोन हॉस्पिटल महाराष्ट्रभरातून मोफत शस्त्रक्रिया होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात रुग्ण येत असतात आणि त्यांना सध्या रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण होतो. त्यांचे येणारे नातेवाईकसुद्धा त्या गावात असतात, येणारे लोक थोडे असतात, त्यामुळे तेही रक्त देऊ शकत नाही आणि सध्या भक्तांकडूनही रक्त उपलब्ध होत नाही. त्यामुळे आता शिवसेनेनेच या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पुढाकार घेतला आहे आणि शिवसेनेकडून आता रक्ताची सुविधा करण्याचं आम्ही ठरवलं आहे. आम्ही शिर्डी शहरातील आमच्या सर्व तरुणांना, तालुक्यातील सर्व तरुणांना आवाहन केलं आहे की आपण जसं जसे आम्हाला रक्तपुरवठ्याची जसं जसं हॉस्पिटलकडून सांगण्यात येईल त्या त्या प्रमाणात आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आमची
शिवसेना आता तुम्ही सगळे पुढाकार घेणार आहात, मात्र जर रक्त मिळालं नाही तर अनेकदा जास्त पैसे देऊन खरेदी करावी लागतात किंवा दुसऱ्या जिल्ह्यांमधून रक्त आणावं लागतं. काय परिस्थिती असते रुग्णा या पेशंटच्या नातेवाईकांची?
शिर्डीमध्ये जर शिर्डीच्या रक्तपेढी पडीत जर रक्त असलं तर इथं कमी किमतीमध्ये आणि मोफत पण तो म्हणतो उपलब्ध होतं. पण जर इथं उपलब्ध नसलं तर बाहेर तालुक्यामधून किंवा बाहेर जिल्ह्यामधून लांबून रक्त आणावं लागतं, त्याचे जे मागन ते पैसे द्यावं लागते. त्यामुळे जे बाहेरून येणारे जे गरीब पेशंट आहे त्यांचे हाल होते. त्यामुळं आम्ही शिवसेनेने ठरवलेलं आहे की तालुक्यातून जेवढे शिवसैनिक आहेत त्यांना पण आव्हान करणार आहे आणि तालुक्यातले जेवढे ग्रामस्थ आणि जे नागरिक आहेत त्यांना पण आम्ही आव्हान करू त्या माध्यमातून सगळ्यांनी तो म्हणतो रक्तदान करावे आणि तो त्यासाठी आम्ही जागोजागी कॅम्प उभे करणार आहे. आणि इथं सर्व संस्थांच्या रक्तपेढीमध्ये पण जादात जादा शिवसैनिकांनी व नागरिकांनी रक्तदान करावं हे आवाहन करतो आम्ही.
साई संस्थांच्या बरोबरीने आता शिवसेना देखील आवाहन करणार आहे, मात्र रक्त मिळालं नाही तर काय अवस्था असते रुग्णांच्या नातेवाईकांची?
रुग्णांच्या नातेवाईकांची अशी अवस्था असते का काही ना त्याच्यात माहीत नसतं, काय नसतं. आणि जो स- ग्रामीण भागातला जो ऋण असतो त्याला धावपळ करावं लागते आणि ऐनवेळी डॉक्टरने सांगितलं रक्त, त्याचप्रमाणे इथं स आपल्या रक्तपेढीमध्ये साईबाबा संस्थान रक्तपेढीमध्ये मुबलक आणि ताबडतोब रक्त मिळतं. त्यामुळे सर्व शहरातले आणि हे सर्व ऋण इथं ताबडतोब इथं येतात.
Harish Dimote, news eighteen Lokmat, Shirdi.
News eighteen.